नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, आपण पाहत आहात नागराज न्यूज. आज आपण पोहोचलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील अंबुलगा जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार विठ्ठलराव पाटील यांच्याकडे. आज आपल्यासोबत ते दिलखुलास चर्चा करणार आहेत. अ, नागराज न्यूजमध्ये अ, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे काही दिवसामध्ये. अनेक उमेदवार इच्छुक आहेत. अ, तुम्ही सध्या काँग्रेस पक्षाकडनं अंबुलगा जिल्हा परिषद गटासाठी अ, तिकिटाची मागणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काय विषय घेऊन तुम्ही जनतेच्या समोर जाणार आहात?
मागे दोन हजार चौदापासून जे भाजप सरकार अस्तित्वात आले केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये, त्या सरकारनं शेतकऱ्यांना खूप त्रासदायक वागणूक दिलेली आहे. हे बघा, लक्षात घ्या तुम्ही, दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव चार हजार रुपये होता आणि त्याच काळामध्ये माननीय आता असलेले आपले महा महाननीय महान मुख्यमंत्री पंकजाताई आणि आपल्याच तालुक्यातले पाशाभाई पटेल ह्या ह्या सगळ्या मंडळींनी शासनाला त्यावेळेस सहा हजार रुपये क्विंटलची मागणी केली होती, ही ती दोन हजार चौदाला. आणि त्यांनी तिथं मला वाटते अंबाजोगाईला पंकजाताईच्या मतदारसंघामध्ये तुमच्या ते गणित करून त्यांनी सांगितलेलं होतं की एवढं एवढं आमच्या एका तालु म्हणजे एका मतदारसंघामध्ये एवढ्या क्विंटलचं एक खूप मोठं नुकसान झाले असते त्यावेळेस त्यांनी दाखवलं होतं. तुमच्याकडे ती क्लिप असेल, तुम्ही ती पाहू शकता. मग आता मला सांगा तुम्ही, आता मी तुमच्या माध्यमातून त्यांना विचारतोय हा प्रश्न की दोन हजार चौदाला सहा हजार मागणी केली होती तेव्हा भाव साडेतीन हजार ते चार हजारच्या मध्ये होता. आज आता सत्ता आता स पंचवीस संपत आला आहे, आत्ताही साडेतीन हजारला चार हजारला सोयाबीन लोकं विकतात. आणि त्या वेळेला आपल्याला खायच्या गोडे तेलाचे का भाव होते जवळपास मला वाटते साठ सत्तर रुपये. आता तेच भाव आता दीडशेला गेलेत. मग शेतकऱ्यांनी कसं करायचं, जगायचं का मरायचं? मग सरळ त्या शेतकऱ्यांना परवानगी द्या ना मरायची तरी. ह्याच्यापेक्षा काय असंतोष आहे आणि काय महागाई, कुठं बेकारी आहे, हां, किती लोकांना नोकऱ्या लागलीत, किती कोटी नोकऱ्या देतो म्हणजे ह्यांनी लोकांना, काय केले ह्यांनी?
एकीकडं नुकतेच काही दिवसापूर्वी निसर्गानं शेतकऱ्यावरती कोप पावला होता. आपलं हे गाव नदीकाठचं गाव आहे, तर यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतजमिनी चक्क वाहून गेलेल्या आहेत.
होय होय, खरडून गेले.
काय त्या शेतकऱ्यांना काही शासनाकडून जी मदत जाहीर झाली होती ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे का आणि काय मागणी आहे शेतकऱ्यांची?
अहो काय मग आता परवा पण अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये खूप नुकसान झालं, म्हणजे पर्जन्यमान दुपटीच्या पुढे गेलं आहे, लोकांचे सोयाबीन वाहून गेले, नदीच्याकडचे जमिनी पा जमिनी खरडून गेलेत, त्यांचा आणखी पंचनामे होत नाहीत. हां, पंचनामे जे पण जे काही लोकांना मदत थोडकी मदत मिळेल, काही लोकांच्याच खात्यावर मदत गेली, काही लोकांच्या आणखी पूर्ण त्या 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 लोकांना पैसे मिळणे बाकी आहेत. आणि शासन उगीच म्हणते पैसे देतो पैसे देतो. ही शेतकऱ्याचे झालं. शेतमजुरांनी काय करायचं सांगा ना? शेतमजुरांना का काय करायचं, त्यांना काय तुम्ही मदत देणार आहेत सांगा तुम्ही? शेतकऱ्याला त्यांच्या जमिनीप्रमाणे देताल तुम्ही, त्या मजुरांना काय करायचं? हां, मजूर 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 कसा काय मजुरांना कसं मजुराला तुम्ही कसं जगवणार सांगा? हां, दो शेतीमध्ये पिकलं तरच शेतमजुराला मिळतात ना पैसे, दोन पैसे त्याचे. समजा शेतकऱ्याकडे नाही, शेतमजुरांना कसं जगायचं? त्यासाठी तुम्ही काय करणार आहे सांगा आम्हाला.
शेतमजुराचं काय असं या ठिकाणी तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. कालच राज्याचे निवडणूक आयुक्त यांनी पत्रकार परिषद घेऊन नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की जो गेल्या अनेक वर्षा अनेक दिवसापासून राहुल गांधी यांनी जो मतचोरीचा आरोप लावला होता, तर त्या अनुषंगाने काल निवडणूक आयोगानं मतदार यादीमधील जे दुबार नाव आहेत ह्याच्या बाबतीत बरंचसं काही बोललेलं आहे. तर काय म्हणजे आता येणारे हे जे दुबार मतदार आहेत, तर हे खरंच शासनाने जे काल पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाने सांगितलं ते योग्य वाटतंय का तुम्हाला?
बघा, तुम्ही काल त्यांची निवडणूक आयोगाची, माननीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद तुम्ही पाहिली, मी पण पाहिली आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात काही आलं असेल. त्यांनी प्रत्येक पत्रकारांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला ती बगल देत होते. त्यांना एवढी घाई काय निवडणुका निवडणुका घ्यायची? हां, निवडणुका तर व्हायलाच पाहिजेत, लोकशाही आहे. चार वर्ष तुम्ही झोपलो होतो, तुमच्या निवडणुकीचा पिरियड कार्यकाल संपून तीन तीन चार चार वर्ष झाले. हां, तुम्हाला आज इतकी घाई पडली. तुम्ही मग यापूर्वी तुम्ही ही सगळ्या याद्या दुरुस्त करा म्हणून प्रत्येक शासन म्हणतात, शासनात यंत्रणेत असलेले बी मंत्री म्हणतात. ते मला वाटतं की शिवसेनेचे काय शिंदेगटाचे गायकवाड आहेत ते, त्यांनीसुद्धा काल तिथे मुद्दा उप उपस्थित केला आहे. काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्याही मंत्र्यांनी आमदार आमच्या आमदारांनी सुद्धा मुद्दा उप उप उपस्थित केला आहे. राहुलजी गांधींनी मुद्दा मुद्दा उपस्थित केला आहे. काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी ते ह्याबद्दल आंदोलन केलं होतं, मोर्चा काढला होता. सगळ्या तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन हां तुम्ही म्हणजे ही कोणालाही आम्ही मानत नाही, हे म्हणजे लोकशाही आहे का ही आता म्हणायचा एक प्रश्न आम आमच्या आमच्या आमच्यात तयार व्हायला आहे.
बरं, एकीकडे दोन स्टार केलो, म्हणजे मतदार यादीमध्ये दोन स्टार केलेले आहोत असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
अहो, दोन स्टार करतो म्हणले ते. आता का आता आज पाच आज सहा तारीख आहे वाटतं ना, आज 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 पाच तारीख आहे, त्यांनी सात तारखेला जाहीर याद्या करणार आहेत. दोन दिवसामध्ये किती मतदार यादीमध्ये मतदार यादीमध्ये ह्यांनी स्टार दाखवणार आहेत? आणि तुम्ही तिच्यावर स्टार दाखवलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये शपथपत्र घेणार आहे म्हणजे काल तुम्ही जाहीर केले, ते शपथपत्र घेऊन त्याच्यावर काय कार्यवाही करणार आहात तुम्ही? समजा एक वाय झेड एखाद्या माणसानं दोन ठिकाणी मतदान केले, त्याच्यावर तुम्ही काय कार्यवाही करणार आहात? आणि तुम्ही एवढ्या तिथं आता सत्तर हजार ऐंशी हजार एक एक लाख एक एक लाख म्हणजे एवढी मतदाराची डबल मतदाराची संख्या आहे असं हे आमचे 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 माणसं सांगायला लागले. तुम्ही त्यात किती लोकांचं मतदार तुम्ही स्टार करणार आहात? सगळं गौडबंगाल आहे होई काय ह्यांचं काय करा यांचं? आता ह्या यंत्रणेवर विश्वास लोकांचा राहिला नाही असं माझं ठाम मत आहे ह्याच्यावर.
या यंत्रणेवरती विश्वास राहिलेला नाही असं या ठिकाणी आपण बोललेलं आहात. आत्ता तुम्ही काँग्रेसकडून जिल्हा परिषद निवडणूक लढणार आहात, स्थानिकचे काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
बघा, बेकारी आहे, महागाई आहे, बरेच गावामध्ये रस्ते नाहीत. आम्ही ज्या गावाला जातो फिरतो, आम्ही निवडणुकीच्या काळात बी फिरले, त्या गावाला खूप रस्त्याची दयनीय अवस्था आहे. तुम्ही आत्ता वळसांगवीला माझ्याच गावात येताना तुम्ही रस्ता पाहिला असेल, किती खड्डे आहेत, तुम्हाला येताना काय त्रास झाला हे तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला सांगायची काय गरज आहे?
मागील काळामध्ये अनेक आमदार असतील किंवा मंत्री असतील किंवा पालकमंत्री असतील यांनी संपूर्ण जिल्ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात विकास केला आहे असं जाहीर केलेलं आहे. खरंच तुम्हाला विकास झाला आहे असं वाटतंय?
तुम्ही गा किती तुम्ही आता तुम्ही गावं बरेच पत्रकार आहात, तुम्ही बरेच गावात तुम्ही फिरताय, बऱ्याच गावामध्ये खूप लोकांच्या अडचणी आहेत, पाण्याच्या अडचणी आहेत, रस्त्याच्या अडचणी आहेत. ह्या सगळ्या अडचणीवर कोणी काय कोणी काही काम केलं नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
कुठल्याच प्रकारचं कोणीही काम केलं का हे नागरिकांनी पाहावं असं तुम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहात. आत्ता येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसकडून अनेक जण इच्छुक आहेत, भाजपकडूनही अनेक जण इच्छुक आहेत, वेगवेगळ्या पक्षाकडून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. जर समजा तुम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये जर पक्षाने तिकीट नाकारलं तर तुम्ही अपक्ष म्हणून लढणार आहात का?
नाही, मी तुम्हाला मी नाही म्हणून सांगतो स्पष्ट. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमचे वडील वामनराव पाटील हं हे असेपर्यंत त्यांनी काँग्रेसचं काम केले. मी आजपर्यंत काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि मी माननीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या तालमीत राहिलेला माणूस आहे. आणि निलंगेकर साहेबांना यांच्यापूर्वी त्यांच्या सुनुष्या म्हणजे सुनबाई ज्या वेळेला त्यांनी निवडणुकीला थांबल्या होत्या लोकसभेच्या, त्यावेळेसही माझ्या साहेबांना आम्हाला म्हणलं नाही की आमची सून आहे तिकडं मतदान टाका म्हणून. म्हणून आम्ही आजही त्याच ताकदीनं, त्याच माणसाच्या, त्याच प्रवृत्तीनं आम्ही काँग्रेससोबत आहोत आणि आम्ही अखंड काँग्रेससोबतच राहणार आहोत.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये किंवा पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये अंतर्गत पक्षांतर्गत बंडखोरी होईल असं वाटतंय का आणि त्याला तुम्ही कसं सामोरे जाणार आहात?
नाही नाही आम्हाला असं काही वाटत नाही पक्षांतर्गत बंडखोरी वगैरे तुम्ही म्हणताय ते. आमचा पक्ष एकसंघ आहे, आम्ही पक्षासोबतच आहोत. आणि तुम्ही काल परवा आमचा एक एकतीस तारखेचा मेळावा झाला काँग्रेसचा, त्या मेळाव्यामध्ये आम आमचे आमचे नेते माननीय अभयदादा हे उपस्थित होते, आमचे खासदार साहेब डॉक्टर काळगे साहेब तेही उपस्थित होते. आणि त्यांनी पत्रकारांना विचारल्यावर पत्रकारांना उत्तर देताना खासदार साहेबांनी सांगितलं आहे की हा अधिकृत काँग्रेसचा मेळावा समजण्यात यावा, असे त्यांचे शब्द मी तुम्हाला परत सांगतोय. म्हणून तुम्ही काँग्रेसमध्ये बंडाळी बंडखोरी वगैरे आहे ही तुम्ही डोक्यातून काढून टाका आणि जी काँग्रेस प सिस्टीम पद्धत आहे तीच काँग्रेसची पद्धत चालू आहे आणि आम्ही सगळेच कार्यकर्ते काँग्रेसच्या सोबत आहोत आणि आम्ही सोबत राहणार आहोत, यात काही शंका नाही. आणि ही काँग्रेस माननीय विलासराव देशमुख साहेब, माननीय शिवाजीराव पाटील साहेब, हां माननीय अमित भैया साहेब यांच्या नेतृत्वाखाली आहे.
नक्कीच पक्षामध्ये कुठल्याही प्रकारची बंडखोरी नाही किंवा बंडाळी नाही असं आपण या ठिकाणी जाहीर केलेलं आहात. अ, नागराज न्यूजमध्ये तुम्ही दिलखुलास अशी चर्चा केलीत, मनमोकळ्या गप्पा मारलात. नागराज न्यूजच्या वतीने तुमचं मनापासून अ, धन्यवाद.
धन्यवाद.